मित्रांनो, तुम्ही गोठा किंवा शेडसाठी भरपूर व्हिडिओ पाहिले असतील, पण मी तुम्हाला गॅरंटी देतो हा जो शेड आहे हा बनवलेला याचा प्रॅक्टिकल डेमो तुम्हाला देणार आहे. एकदम साध्या पद्धतीमध्ये आणि मजबूत, सुरक्षित, खूप सुंदर असा शेड कसा बनवायचा. कारण माझ्याकडे पाच शेडचं काम चालू आहे सध्या, हा पूर्ण झालेला आहे. हा प्लॅटफॉर्म बेसचा एलिव्हेटेड शेड कसा बनवला तर ह्या शेडचा पण एक प्रॅक्टिकल डेमो तुम्हाला देतोय. दुसरी गोष्ट मी याच्यामुळे म्हणतोय तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ, कारण पोल रवलेत एका नवीन शेडचं काम चालू आहे. इथं माझ्याकडे वीस बाय बत्तीसच्या एका नवीन शेडचं काम चालू आहे पोल रवलेत, तर सुरुवातीपासून दाखवतोय. आणि हा जो माझा ऑफिसचा आहे हा अर्ध्याच्या वर पूर्ण कंप्लीट झालेला आहे. पाच प्रकारचे शेड कशा सुंदर पद्धतीने बनवले, तर प्रॅक्टिकली बांबू लावण्यापासून, पाचट टाकण्यापासून, ताडपत्री, साईडचे पत्र, जाळी टोटल व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. चला सुरुवातीपासून सुरुवात करूया. बघा, शेडची सुरुवात म्हणजे फाउंडेशन आपल्या पिल्लर पासून होत असते. आपल्याला शेडसाठी वापरायचे सिमेंटचे पोल. या ठिकाणी तुम्ही लोखंडी इंगल सुद्धा वापरू शकता, चॅनल किंवा इंगल, पण साध्या पद्धती म्हणल्यावर सिमेंटचे पोल. बाजारामध्ये याची कॉस्टिंग असते जवळपास तीनशे ते साडेतीनशे रुपये. खाली खड्डा खोदायचा, सगळ्यात पहिले मार्कआउट टाका तुमच्या जे काही शेडची साईज आहे त्या पद्धती. हा शेड बनवलेला आहे वीस बाय बत्तीस. मी तुम्हाला क्लिअर कट सांगतो, वीस बाय बत्तीसचा, वीस फूट रुंदी आणि बत्तीस फूट या ठिकाणी लांबी आहे. शेडच्या पोलमधलं अंतर जर सांगायला गेलं तर दहा फूट आणि असं आठ फूट आहे. साहजिक गोष्ट आहे, पूर्व पश्चिम शेड आहे, पूर्व पश्चिम, आणि याचा दरवाजा जो आहे तो या ठिकाणी येणार आहे. तर हे जे या ठिकाणचे पोल आहेत हे कंप्लीट सहा फुटापेक्षाही जास्त उंचीला आहेत. आणि जो सेंटरचा पोल आहे हा हा जो पोल आहे हा आठ फुटापेक्षा जास्त, साडेआठ फुटापर्यंत जवळपास उंच आहे. म्हणजे खूप सुंदर शेड होणार आहे या ठिकाणी. आता ह्याची प्रोसेस, खाली खड्डा खोदायचा, त्याच्यामध्ये पोल उभा करायचा आणि सिमेंट वाळूमध्ये याला फिक्स करून घ्यायचा. सिमेंटचा पोल आणून उभा करेपर्यंतच फक्त अडचण असते, उभा केल्याच्या नंतर हा फार मजबूत असतो. याच्यावरती टाकायचे आडू, आणि आडू टाकल्याच्या नंतर म्हणजे तुम्ही पाईप पण वापरू शकता किंवा लाकडं वापरू शकता, आणि त्याची बनवायची आहे आपल्याला पूर्ण बांबूची फ्रेम. आता दुसऱ्या शेडपाशी जातो, तिथे तुम्हाला बांबूची फ्रेम तयार केलेली दाखवतो. ह्या ठिकाणी लक्षात ठेवायची गोष्ट बारकाव्याची एकच, मार्कआउट व्यवस्थित टाकणे, एका लाईनमध्ये पोल उभे करणे, उभे केल्याच्या नंतर पोलच्या सगळ्या पोलची हाईट जी आहे ती वॉटर लेवलमध्ये आली पाहिजे. ते तुम्हाला दोरी बांधून या ठिकाणी व्यवस्थित लेवल काढणं गरजेचे आहे. उभे केलेल्या पोलला कमीत कमी चार दिवस सेट होऊन पाणी व्यवस्थित द्या आणि ह्याची आखणी अशी करा की पूर्व पश्चिम शेड असला पाहिजे. साध्या पद्धतीमध्ये मार्केटमध्ये तुम्ही या पद्धतीनुसार सिमेंटचे पोल आणून ही फ्रेम तयार करायची आहे. आता पुढची पद्धत बघा. आता ज्यावेळेस तुम्ही पोल उभे करता, हे सगळे पोल उभे केले, फ्रेमिंग तयार झाली, त्याच्यानंतर पुढची स्टेप असते एक लाकडी आडू टाकणे. या ठिकाणी असो किंवा आता या ठिकाणी बघा, हा पूर्ण एक लाकडी आडू इथून तिथपर्यंत ह्या ज्या काही बल्ल्या असतात आपले, हे पोल असतात, ह्या पोलच्या ह्या ठिकाणी फटीमध्ये तुम्हाला ह्या इथून तिथपर्यंत लाकडी आडू व्यवस्थित बांधून फिटिंग करायची. त्याच्यानंतरची पुढची स्टेप म्हणजे बांबूचा वापर. जे बांबू असतात आपले मार्केटमध्ये तुम्हाला जे स्वस्त मिळतील, तुमच्या कॉन्टॅक्टनुसार बांबू आणि लाकडं तुम्ही उपलब्ध करू शकता. तर हे बांबूची फ्रेमिंग दर एक फुटाच्या अंतराने, एका एका फुटाच्या अंतराने वरपासून तर इथपर्यंत बांबू, याला सुतळीने बांधा, ताराने बांधणी करा किंवा तुमच्याकडे जे बांधण्यासाठी चांगले मजबूत वा-, वस्तू वापरतात त्या वापरा.
आणि दर एक चार ते पाच फुटाच्या अंतरानं तुम्ही याच्यामध्ये पण एक लाकडी बल्ल्या वापरा किंवा लोखंडाचा अँगल किंवा तुम्हाला पाईप वापरता आला, स्क्वेअर पाईप किंवा गोल पाईप जर वापरता आला तर मजबूतीसाठी सांगतोय. मी काय केले बघा, दर पोलवरती आता ह्या ठिकाणी पोल आहे तर इथे एक लाकडी बल्ली वापरलेली जेणेकरून थोडीशी मजबूती प्राप्त व्हावी. शेडच्या मजबूतीच्या बाबतीत कोणी शंका घ्यायची नाही, सर बांबूचा शेड बनवलं होत हे एकदम हलका किंवा मजबूत होईल का नाही, तर माझं वजन आहे सध्या बहात्तर किलो आणि मी या ठिकाणी लटकलेल्या स्वरूपात तुम्हाला दिसायले. सांगायचा मुद्दा आहे की शेड तो आहे तुमचा मजबूत होतो, मजबूतीच्या बाबतीत नो डाऊट आहे. इथे पण एक लाकडी बल्ली वापरली, पुन्हा पाच सहा बांबू, परत एक लाकडी बल्ली वापरलेली आहे. ह्या स्वरूपानुसार पूर्ण फ्रेमिंग करून घ्यायची आणि ह्या फ्रेमिंगनं काय होतंय, हा पोल तो पोल तो पोल हा संपूर्ण शेड जो आहे तो एकवटला जातो, एक जीव होत असतो. बरेच जण म्हणतील सर वाऱ्यामध्ये वावटळीमध्ये किंवा आपल्याकडे अवकाळी ज्यावेळेस पडतो त्यावेळेस खूप वारं वावधान येत असतं, त्याच्यामध्ये मजबूत आहे का? एक जीव होत असतो ह्या शेडचा. ही बल्ली ह्या ठिकाणी याला पॅक करायची आणि ह्या बल्लीला हा बांबू पॅक करायचा, हे पूर्ण फ्रेमचा एक जीव होत असतो, मजबूत होत असतो. माझे बाकीचे सगळे शेड हे मागच्या दीड वर्षापासून पद्धतशीर मस्तपैकी त्या ठिकाणी डोलात उभे आहेत. तुमच्या तिकडे पण काही प्रॉब्लेम होणार नाहीये. तर हे फ्रेमिंग झाल्यानंतर पुढची पायरी काय, तर पुढची पायरी तुम्हाला दाखवतो. आता लक्षात घ्या, ज्या लोकांना फक्त गांडूळ खताच्या सावलीसाठी किंवा आजोलाचे बेड बनवलेले आहेत, आजोलाच्या बेडच्या सावलीसाठी किंवा कोंबड्यांच्या किंवा शेळ्यांच्या फक्त सावलीसाठी शेड करायचा आहे, तर या ठिकाणी आम्हाला पावसाचा किंवा पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही, फक्त सावलीसाठी त्यांनी अशीच फ्रेम बनवायची जी बनवलेली फ्रेम आहे ती आपण हे लाक सिमेंटचे पोल आणि त्याच्यावरती लाकूड आणि त्याला ग्रीन नेट मारायची. आता ही आपली ग्रीन नेट आहे, ही ग्रीन नेट वापरून या ठिकाणी आपण जो आजोलाचा प्लांट तयार केलेला आहे ह्या आजोलाच्या प्लांटला आपण या ठिकाणी पूर्ण सावली कव्हरिंग केलेली आहे. म्हणजे फक्त सावलीसाठी जर बनवायचं असेल तर ना बांबूची गरज आहे, ना ताडपत्रीची गरज आहे, ना साईडला अजून कुठल्या गोष्टीची गरज आहे. या ठिकाणी बघा, ही आपण एक जाळी मारलेली आहे मजबूतीच्या हिशोबानुसार आणि ह्या जाळीला भोवताली या ठिकाणी ग्रीन नेट आणि त्याच्या आतमध्ये हे आपल्या आजोलाची बेड. तर ही शेडची एक पद्धत आहे की फक्त सावलीसाठी म्हणलं तुमचे अतिरिक्त खर्च पूर्ण वाचतायत. बांबू, ताटवे किंवा वरच्या बाजूला ताडपत्र्या एवढ्या सगळ्या ऊसाची पाचट वगैरे टाकायची गरज अजिबात नाहीये. ज्यांना सावलीसाठी बनवायचं त्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवायची. आता पुढचा मुद्दा येतो ऊसाची पाचट आणि ताडपत्री आणि बाकीच्या साईडच्या गोष्टी कशा कव्हरिंग करायच्या ते मुख्य शेडमध्ये जाऊन दाखवतो. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेस तुमचं पूर्ण शेडची पिल्लर्स म्हणजे पोल उभे आहेत, तुमची व्यवस्थित बांबूची फ्रेम पण तयार झाली, त्याच्यानंतरची पुढची स्टेज काय करायची तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवतो. या ठिकाणी बघा, तुम्हाला साईडला पत्रा मारायचा आहे. तुम्ही पत्तर मारा किंवा जाळी मारा. मी पत्तर याच्यामुळे मारले कारण हा कोंबड्यांचा शेड आहे आणि आतमध्ये मजबूती राहावी म्हणून मला हा या पद्धतीने वापरावा लागले. एक समोरच्या बाजूला तुमचा गेट तयार करायचा आहे. पत्तर मारल्याच्या नंतर वरती आहे जाळी. आता इथं आपण हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे काय केलेलं आहे, हे पूर्ण थंडीचं संरक्षण, थंडीपासून संरक्षण होण्यासाठी सोडत असतो. इथं जाळी वापरलेली आहे आपण. ह्या जाळीमुळे बाहेरचा उपद्रव देणारा कोणताही प्राणी मध्ये जाणार नाही आणि मधल्या आपल्या कोंबड्या बाहेर येणार नाहीयेत. हा कोंबड्यांचा शेड असल्यामुळे या पद्धतीने बनवलेली आहे. बघा, गेट पण एकदम साध्या पद्धतीतले बनवलेले आहेत, तुम्हाला ज्या पद्धतीने बनवता येतील त्या हिशोबानुसार. आता आतमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला बाकीच्या संरचना लक्षात येतील मी काय काय केलेलं आहे. मध्ये या, आता महत्वाची गोष्ट आहे बघा, हा कोंबड्यांचा शेड असल्यामुळे इथं काही बदल आहेत. तुम्हाला शेळ्यांसाठी जर बनवायचा असेल तर थोडे बदल करावे लागतील आणि गाईसाठी म्हशीसाठी जर बनवायचा असेल तर पण काही बदल करावे लागतील. तर कोंबड्यांसाठी काय केलेलं आहे, शेडच्या आतमध्ये कोंबड्यांना रात्री बसण्यासाठी जे आपण त्याला शिके म्हणतो किंवा टांगत्या स्वरूपामध्ये आपण बांबू या ठिकाणी लटकवलेले आहेत. सगळ्या कोंबड्या ह्या बांबूवर येऊन बसतात रात्रीच्या वेळेला, ते तुम्ही पाहिलेलं आहे माझ्या सगळ्या व्हिडिओमध्ये. पण हा महत्वाचा, आता खालच्या बाजूला मी फक्त मुरुम टाकून याला धुमस करून नॉर्मल केलेलं आहे. याला कोबा पण करता येतो, परंतु मी माझ्या पद्धतीनुसार इथं थोडासा एक उबदारपणा राहावा म्हणून मी हे केलेलं आहे. फक्त काय आठ आठ दिवसाला चार चार दिवसाला याला व्यवस्थित तुम्हाला स्वच्छ करून घ्यावं लागत असतो. मुद्दा येतो आपल्या शेडकडे, मी येतो परत. ही फ्रेम तयार केली बघा तुम्ही, आता मी मगाशी दाखवल्याप्रमाणे फ्रेम तयार झालेली आहे पूर्ण, तुम्ही बांबू मारले. त्याच्या पुढची स्टेज आहे, तुम्हाला ऊसाची पाचट मारायची आहे. ऊसाची पाचट बघा, हे जे बांबूच्या कमड्या म्हणजे प्रत्येक एक एक फुटावर आपण फ्रेम उभी केली बांबूची आणि आडव्या पट्ट्या मारल्यात. इथं एक, इथं दोन, तीन, चार, पाच आणि पलीकडच्या बाजूला सहा, सहा या बाजूला, सहा त्या बाजूला. हा जो कोंबड्यांचा शेड जो आहे ना, हा शेड आहे माझा वीस बाय चाळीसचा, वीस बाय चाळीसचा शेड आहे. विचार करा, वीस बाय चाळीस मध्ये शेळ्या किती तुम्ही ठेवू शकतात, कोंबड्या किती ठेवू शकतात आणि मोठी जनावरं पण किती सांभाळू शकतात. ह्या शेडची कॉस्ट आहे फक्त पंचावन्न हजार रुपये. पंचावन्न हजार रुपयामध्ये हा बनवलेला शेड आहे. तुम्हाला म्हणजे कल्पना वाटणार, म्हणजे असं नवल वाटेल, परंतु ती सत्य परिस्थिती आहे. आता ऊसाची पाचट या ठिकाणी जर मी गबाळ आणला खूप जमा करून तो जर आथरायचा म्हणलं तर जुने लोक पदशीरपणे झोपडी त्या ठिकाणी पाचटीमध्ये बांधायचे. नवीन पिढीतल्या पोराला तेवढं जमणार नाही मे बी, म्हणून मी सोपी पद्धत सांगितली. वाडे जे असतात ना, वाडे, वाड्याच्या पेंड्या भेटतात बघा आपल्याला ऊसाच्या वाड्याच्या, ते वाड्याची पेंडी जशाला तशी आथरायची. ह्या दोन बांबूच्या मध्ये दोन पेंड्या जर आथरल्या तुम्ही तर पदशीरपणे तुमचं या ठिकाणी एक याच्यामध्ये तुम्हाला हे करता येईल. आणि थर बघा इथून इथपर्यंत, आता सुरुवात करते वेळेस इकडून करावी लागते. सगळ्यात पहिली पेंडी इथं आथरली, दुसरी पेंडी ह्या इथं आथरली, कारण ह्या ज्या दोन ज्या पट्ट्या आहेत ह्या पट्ट्याच्या मध्ये, आणि तिसरी पेंडी मी इथं आथरली. म्हणजे तीन पेंढ्यामध्ये माझ्या वाड्याच्या तीन थरामध्ये, तीन थरांच्या रचनेमध्ये खूप सुंदर शेड तयार झाला. फायदा असा आहे, उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस मी ह्या शेडच्या आतमध्ये येतो प्रचंड गारवा, थंड वातावरण असतं. जेव्हा हिवाळ्यामध्ये, आता सध्या हिवाळ्याचे दिवस आहेत, तर तुम्हाला लिटरली सांगतो ह्या शेडच्या आतमध्ये उबदारपणा येतो. तुम्ही आतमध्ये बाहेरून ज्यावेळेस प्रवेश करताना उबदारपणा असतो. ही नॅचरल जी एक कंडिशन आहे वातावरणाची ती मेंटेन होत असते ह्या शेडच्या आतमध्ये. दुसरी गोष्ट पुन्हा खर्च पण ना, आणि इथं पोतळे वापरले बघा, मी बोंद्र्याचे पोतळे कवरिंगला सांगत असतो. हे रात्रीच्या वेळेला बाहेरचं जे काही थंड हवा आहे त्या आतमध्ये येऊ नये म्हणून पूर्ण पोतळ्यांची कवरिंग आहे. ह्या नॅचरल गोष्टी आहेत. जनावरांना, पक्ष्यांना किंवा तुमच्या प्राण्यांना तुम्ही जितकं नैसर्गिक पद्धतीने ठेवाल तितकं चांगलं. आता मी परत शेडच्या आतमध्ये तुम्हाला चौफेर नजर मारून दाखवतोय, तुमच्या लक्षात येऊन जाईल. कसं आहे, बऱ्याच गोष्टी तुम्ही फक्त डोळ्यांनी पाहिल्याच्या नंतर पण कव्हर होणार आहेत. साईडला पत्रा, पत्रा ज्यावेळेस फिट करायचा तुम्हाला या ठिकाणी लक्षात येऊन जाईल. इथं बघा, तुम्हाला या ठिकाणी एक इंग आपले गज भेटतात बघा आपल्याकडे, हे गज ह्या पत्राला फिटिंग करण्यासाठी नॉर्मल एक जे टाईपचा हुक असतो, हुक, आणि तो पलीकडनं आतमध्ये इथे छिद्र पाडून घ्यायचा आणि त्या हुकनं हे पत्र फिट करायचं. मोजून पाच मिनिटाचं काम आहे एक पत्र फिट करण्यासाठी. ह्या शेडला पूर्ण पत्र फिट करायला फक्त फार फार तर तीस मिनिटं लागतील तुमचे, अर्ध्या घंट्यात पत्र फिट करून होतात. त्याच्यानंतर जाळी बघा, जाळी ह्या पत्राच्या वरच्या बाजूला इथून ज्यावेळेस अशा अँगलमध्ये घे, ही जाळी जी आहे ही काहीच नाही, पत्राचा वरचा हुक फक्त लावायचा ठेवायचा आणि ही जाळी वरती या ठिकाणी लाकडाला फिट करायची आणि पत्राच्या आतल्या बाजूने टाकून द्यायची. ज्यावेळेस मी हे शेड बनवले ना मित्रांनो, फार फार तर ह्या शेडसाठी मला एक पाच सहा दिवस लागले असतील पूर्ण शेड उभारायला. तुम्हाला परत एकदा सांगतो का, काम सुरू करताना फक्त तुम्हाला हे पोल ज्यावेळेस तुम्ही उभे करता त्यावेळेस सिमेंटमध्ये फिट केल्यावर सेट होण्यासाठी लागत असतो थोडा वेळ. चार दिवसामध्ये हे तुमचे जर सेट झाले ना की वरती ही जी बल्ली आहे याला आडू म्हणतो. आता ही बल्ली पण तुम्हाला सांगतो अठरा फुटाच्या आसपास भेटत असते मार्केटमध्ये, अठरा वीस फुटाच्या आसपास. तर हिला इथं जॉईंट देऊन आम्ही इथून तिथपर्यंत, ह्या कडीपासून त्या कडीपर्यंत ही गेली. हे सगळ्यात मजबूत बल्ली असली पाहिजे. मी परत एकदा लटकून दाखवतो तुम्हाला, मी मगाशीच सांगितलं तुम्हाला माझं वजन आहे जवळपास बहात्तर चौऱ्याहत्तर किलोच्या आसपास. मी ह्या शेडच्या आतमध्ये वरती साईडला इकडे तिकडे कुठेही व्यवस्थितपणे, म्हणजे मजबूतीच्या बाबतीत नो डाऊट आहे, कारण आपण फिक्स केलेलं आहे, याला व्यवस्थित बांधलेलं आहे. प्रत्येकाची बांधणी इथं सुतुळीची बांधणी आहे, ताराची बांधणी आहे, ह्या बांधणीमुळे हा खूप मजबूत होत असतो. आणि हा हा शेड मागच्या दीड वर्षापासून इथं डोलात उभा आहे. मग याच्यात एक पावसाळा गेलाय, अवकाळी पावस गेले तर वारे वावधानं पण गेले तर हिवाळा पण गेलेला आहे, तुमचा कडक उन्हाळा पण गेलेला आहे, उन्हाळ्यातल्या वावटळी पण गेलेल्या आहेत. पण ही जशाला तशी जी रचलेली ऊसाची पाचरी तुम्हाला दिसती, म्हणजे तुमच्या मनातल्या जेवढ्या शंका आहेत ह्या शेडमध्ये क्लिअर होती. आता तुम्हाला तुमच्यापैकी काही जणांना जर नेक्स्ट लेवलच करायचंय, समजा उदाहरणार्थ सर ही ही झाली आमची साधी पद्धत, पण आम्हाला थोडंसं आणखी एक चांगल्या पद्धती, कारण शेळी पालनासाठी ज्यावेळेस बनवायचे त्या हिशोबानं, तर तो जो माझा शेड आहे ना तो एलिव्हेटेड टाईपमध्ये आहे, तो म्हणजे जमिनीपासून उंचावरचा एक डेमो स्वरूपात बनवला मी थोडासा, कारण तुम्हाला पण ज्यांना संख्या जास्त आहे, सर आमच्याकडे मेंटेनन्स म्हणजे मजुरांची थोडीशी कमतरता आहे, तर त्या व्यक्तींसाठी हा शेड खूप सुंदर असतो. ह्या शेडचं काम तुम्हाला घरी करता येणार नाहीये, ऑब्विस आहे फॅब्रिक फॅब्रिकेटर्सवाले किंवा वेल्डिंग वर्क्स करणारे जे असतात त्यांना बोलावं लागणार आहे. जमिनीपासून उंचावरती एक फळांची फ्रेम बनवावी लागते, त्याच्यानंतर तुम्हाला वरती जाण्यासाठी जो रॅम्प आहे तो रॅम्प, पत्रांची व्यवस्थित आखणी, एक दहा बाय सोळाचा शेड बनवलेला आहे मी. सेम याला पण साईडला हे हे बघा, साईडला पत्तर मारलेलं आहे, वरती जाळी आहे, थंडीपासून संरक्षणासाठी मी इथं ही मारलेली आहे, समोरच्या बाजूला हवा येऊ नये म्हणून थोडीशी हवा पण यावा आणि थंडीचा जे काय आपल्याकडं धुकं पडतो बघा, शबनम <laughs> धुकं म्हणतात ना त्याला, दव, तर ते आतमध्ये जाऊ नये म्हणून इथं थोडीशी ग्रीन नेट मारली होती.
ही पण पद्धत आहे, पण हे सगळं आता एका व्हिडिओमध्ये कव्हर करू शकत नाही, म्हणून तुम्हाला पद्धतशीरपणे बाकीचे व्हिडिओ बघून की मे बी ट्रेनिंग पण करू शकतात. रामेश्वर आणि माझा नंबर दिलेला आहे, कारण हे कुक्कुटपालन शेळीपालनातलं काहीच शिल्लक ठेवायचं नाही आपण, मी ठरवलेलंच आहे ह्या सगळ्या गोष्टी. आता मी शेवटच्या मुद्द्याकडे येतोय शेडच्या बाबतीत. हे माझं ऑफिस आहे. ऑफिस पाहिल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येऊन जाईल की सर शेड कसे बनवतात. आणि मी लिटरली सांगतो मित्रांनो, इथं बनवलेली प्रत्येक गोष्ट ह्या हाताने, माझ्या आणि रामेश्वरच्या हाताने बनवलेली आहे. आम्ही इथं फक्त मजूर मदतनीस म्हणून घेत असतो किंवा एखादा इव्हन वेल्डिंगवाला आला होता त्यावेळेस त्याला फक्त तू म्हणलं वेल्डिंग मारायचे तेवढे काम कर, बाकीच्या गोष्टी मी सांगेल. म्हणजे रामेश्वर आणि मी इथं प्रचंड मेहनत करून उभारलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इथं सांगण्यासाठी मला काही म्हणजे हे नाहीये, पद्धतशीर सगळ्या गोष्टी सांगू शकतो. माझं ऑफिस आहे, इथली फ्रेमिंग आणि इथली रचना तुमच्या लक्षात येऊन जाईल की काय केलेलं आहे. दरवाजा आणि सेम सगळीकडे बघा, जेवढा शेड उभारतो आपण त्या प्रत्येक शेडच्या आतमध्ये एकच थीम आहे की सिमेंटचा पोल आणि सिमेंटच्या पोलच्या वरती या ठिकाणी एक लाकडी बल्ली, इथं ही सेंटरला आणि ह्या बाजूला ही लाकडी बल्ली वापरल्याच्या नंतर याच्यावरती असते बांबूची फ्रेम. आता इथं पण प्रत्येक बघा एक फुटाच्या अंतरावरती बांबू वापरलेला आहे, प्रत्येक एक फुटाच्या अंतरानं बांबू आहे. इथं सपोर्ट देण्यासाठी फक्त आम्ही एक दुसरी लाकडी बल्ली ह्या द्यायचा नव्हता, परंतु म्हणलं पुन्हा जास्त झुकल्या जाईल म्हणून हा मुद्दा मी एक ठेवलेला आहे. इथं बदल काय केलाय बघा, ह्याच्यामधला तुम्हाला दाखवतो, वरती घ्या. बदल हा आहे की इथं मी ह्या फ्रेमच्या वरती ताटवे टाकायचे होते, जे आपल्याकडं बांबूच्या ह्याचे ताटवे वाटतात, तट्टे म्हणतं कोणी, तरटे म्हणतं कोणी, ताटवे म्हणतं कोणी, ते नाही का एखाद्या कॉफी शॉपमध्ये गेल्यावर तुम्हाला डिझाईन साईटमध्ये पाहायला भेटतात ते. परंतु रामेश्वर म्हणला तटवे नको म्हणे. एक ताडपत्री भेटते बघा आपल्याकडे, जाड ताडपत्री कपड्याची, ही ताडपत्री या ठिकाणी वापरली आम्ही वरती, आणि त्याच्यावरती वापरली ती आपली पन्नी, पावसाचं पाणी आतमध्ये येऊ नये म्हणून, आणि ह्याच्यामुळे होतो गारवा मेंटेन ह्या ताडपत्रीमुळे. एकदम पद्धतशीर सुतळीमध्ये बांधकाम आहे. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे टेस्टिंग आपल्याकडे प्रत्येक गोष्टीची असते. हा जो शेड आहे ह्याची पण मजबूती बघू शकता तुम्ही, बहात्तर किलोचा सतीश राणे तुमच्या समोर पद्धतशीरपणे ह्या याच्यावरती पेलू शकतोय. हे बघा, खर्च जास्त करायची गरजच नाही. इथे ॲडिशनल एकच गोष्ट आहे, कोबा केलाय. कोबा याच्यामुळे की थोड्याफार गोष्टी मला इथं काही काम करण्यासाठी एकदम साध्या पद्धतीमध्ये आपलं असतं. रात्री आम्ही दोघं जण इथं झोपत पण असतो, तर एक आपले कामगार गडी सुदाम भाऊ, त्याचबरोबर किंवा दुसरे कोणीतरी आले किंवा गेस्ट आले तर त्यासाठी पण एक रूम. म्हणजे सांगायचा मुद्दा की साध्या पद्धतीमध्ये फक्त तुम्हाला सांगतो पंधरा ते सोळा हजारामध्ये हे बनलेलं आहे. सेम साईज दहा बाय सोळा, पंधरा ते सोळा हजारामध्ये ही पूर्ण थीम बनलेली आहे. ह्या पद्धतीनं तुम्हाला शेड करावं लागणार आहेत. मी सगळा पसारा तुम्हाला इचकून याच्यामुळे सांगतो सगळ्या गोष्टी, कारण सुरुवातीच्या काळामध्ये तुमच्या व्यवसायामध्ये तुमचा पैसा जास्त जाऊ नये. ऑप्शन तुमच्याकडे भरपूर आहे, तो तुम्ही त्या पद्धतीमध्ये करा किंवा तुम्ही ह्या एलिव्हेटेड पद्धतीमध्ये करा किंवा तुम्ही लोखंडी करा, पत्राचा करा, भारी भारी पद्धतीत करा. सुरुवातीच्या काळामध्ये तुमच्या खिशामध्ये जर पैसा नसेल, बँकेनं जर सपोर्ट केलेला नसेल, तर तुम्हाला ह्या साध्या पद्धतीत तुमचं विश्व तयार करून तुम्हाला लोकांना दाखवून देणं गरजेचं आहे. आणि तुमच्या स्वतःला पण टेस्ट करणं गरजेचं आहे. का बाबा मी ह्या दुग्ध व्यवसायात सक्सेस राहू शकतो का, का बाबा मी कुक्कुटपालनामध्ये शेळीपालनामध्ये सक्सेस राहू शकतो का? हे चार सहा महिने, वर्ष दोन वर्ष काम केल्यावर तुम्हाला स्वतःची उत्तरं स्वतः मिळतील. मग त्यावेळेस तुम्ही भारीचे शेड बनवा.
त्यावेळेस बँका पण मदत करतात आणि सगळ्याच गोष्टी सुरुवात ह्या पद्धतीने करणं गरजेचे आहे. मी माझ्या बनवलेल्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवल्या. शेड खूप महत्त्वाचा मुद्दा आहे तुमच्या व्यवसायामध्ये. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर दुसऱ्यांना पाठवायला विसरू नका. बरेच लोक आपले स्टेटसला सुद्धा व्हिडिओ ठेवतात, खूप चांगली गोष्ट आहे, मला पाठवतात का तर तुमची माहिती खूप मोलाची असते सर म्हणतात, लोकांना जाणं गरजेचे आहे. तुमच्या पद्धतीने शेअर करा, व्हॉट्सअप, फेसबुक, इन्स्टा, तुमच्याकडे सगळं काय आहे. ठीक आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा, ह्या सगळ्या गोष्टीसाठी प्रशिक्षण आपण आयोजित करत असतो मार्केट रेटपेक्षा पन्नास टक्क्यापेक्षाही कमी किमतीमध्ये. हे तुम्हालाही माहिती आहे माझं कार्य ह्या शेळीपालन कुक्कुटपालनातलं. तर ट्रेनिंगसाठी रामेश्वरचा नंबर आहे, त्याच्याशी कॉन्टॅक्ट करा. प्रमाणपत्र, ट्रेनिंग, ते प्रोजेक्ट रिपोर्ट वगैरे सगळ्याच गोष्टी आहेत. ठीक आहे, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा आपला संपूर्ण फार्म कसा बनवला त्याची एक प्लेलिस्ट आहे बारा पंधरा व्हिडिओची, ती जाऊन बघा, म्हणजे लक्षात येऊन जाईल तुम्हाला की सरने हा सगळा फार्म उभारते वेळेस कशी मेहनत केलेली. तर हे व्हिडिओ या ठिकाणी आहेत. धन्यवाद, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.